नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. राहता येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते चार हजार सहाशे, सरासरी तीन हजार चारशे. राहुरी दोनशे ते चार हजार दोनशे, सरासरी दोन हजार दोनशे. सातारा दोन हजार ते चार हजार दोनशे, सरासरी तीन हजार शंभर. दौंड केडगाव दोन हजार सहाशे ते चार हजार तीनशे, सरासरी तीन हजार सातशे. जुन्नर आळेफाटा दोन हजार तीनशे ते चार हजार तीनशे, सरासरी तीन हजार पाचशे. पुणे दोन हजार चारशे ते चार हजार, सरासरी तीन हजार दोनशे. पारनेर एक हजार पाचशे ते चार हजार पाचशे, सरासरी तीन हजार पाचशे पन्नास. कोपरगाव दोन हजार ते तीन हजार नऊशे चाळीस, सरासरी तीन हजार सातशे नव्वद रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.